चोवीस मे एकोणीसशे एकाहत्तर सकाळचे साधारण साडे अकरा वाजले असतील. नवी दिल्लीतल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या संसद मार्गावरील शाखेत चीफ कॅशियर वेद प्रकाश मल्होत्रा आपल्या रोजच्या कामात व्यस्त असतानाच अचानक त्यांच्या केबिनमधला फोन वाजला. मल्होत्रांनी फोन उचलला. समोरून आवाज आला, पंतप्रधानांचे सेक्रेटरी पी एन हक्सर तुमच्याशी बोलणार आहेत. काही वेळातच मल्होत्रा यांच्यासोबत फोनवर दुसरी व्यक्ती बोलू लागली. मी पंतप्रधानांचा सेक्रेटरी बोलतोय. भारताच्या पंतप्रधानांना एका सिक्रेट कामासाठी तत्काळ साठ लाख रुपये हवे. त्यांची अशी इच्छा आहे की तुम्ही ते लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे. हे पैसे घेण्यासाठी आम्ही एका माणसाला तुमच्याकडे पाठवू, तुम्ही त्यांना पैसे देऊ शकता. त्या सेक्रेटरीने मल्होत्रा यांना कुठे भेटायचे आणि पैसे कसे पाठवायचे हे सगळं सांगितलं आणि याची पावती तुम्हाला नंतर पाठवली जाईल असंही सांगितलं. पण मल्होत्रा यांना जरा शंका आली आणि त्यांनी ती शंका व्यक्त करून दाखवली सुद्धा. ते ऐकताच फोनवरून दुसरा आवाज आला, माझ्या सेक्रेटरीने सांगितल्याप्रमाणे बांगलादेशमधील एका महत्वाच्या मिशनसाठी साठ लाख रुपयांची आवश्यकता आहे. ते तत्काळ पाठवण्याची व्यवस्था करा. हक्सर यांनी सांगितलेल्या ठिकाणावर आमच्याकडून एक व्यक्ती येईल, ते पैसे तुम्ही त्याच्याकडे सोपवा. हा आवाज होता खुद्द Indira Gandhi यांचा. पण या स्टोरीमध्ये पुढे काय झालं, त्यांनी ते पैसे दिले का, ते सिक्रेट मिशन नेमकं कोणतं होतं, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता फोनवर खुद्द पंतप्रधानांचा आवाज ऐकून मल्होत्रांच्या मनात कुठलीच शंका राहिली नाही. त्यांनी लगेचच मी त्या व्यक्तीला कसं ओळखणार असा प्रश्न विचारला. यावर समोरून लगेच उत्तर आलं, तो तुमच्याशी कोडवर्ड मध्ये बोलेल, मी बांगलादेशचा बाबू आहे असं तो म्हणेल. त्यावर तुम्ही मी बार ॲट लॉ आहे असं उत्तर द्यायचंय. त्याला पैसे सोपवल्यानंतर तुम्ही सरळ माझ्याकडे या, तुम्हाला याची पावती तिथेच मिळेल. त्यांनी या सगळ्यावर विश्वास ठेवला आणि ते लगेचच कामाला लागले. रामप्रकाश बत्रा या त्यांच्या असिस्टंटकडे ते गेले. बत्रांना त्यांनी लगेच साठ लाख रुपयांची व्यवस्था करायला सांगितली. यानंतर बत्रा यांनी कॅश इन्चार्ज हुकुमत राय खन्ना यांच्या केबिनमध्ये जाऊन चीफ कॅशियर यांना साठ लाख रुपयांची आवश्यकता असल्याचं कळवलं. या दोघांचा संवाद सुरू असतानाच मल्होत्रा हे सुद्धा केबिनमध्ये दाखल झाले. खन्ना यांनी मल्होत्रा यांना इतक्या तातडीने एवढ्या मोठ्या रकमेची गरज का पडली असं विचारलं. त्यावर मल्होत्रा यांनी उत्तर दिलं, हे टॉप सिक्रेट काम आहे, ते पूर्ण झाल्यानंतरच याबाबत मी तुम्हाला सांगेन. यानंतर बत्रा आणि खन्ना यांनी स्ट्रॉंग रूम उघडून साठ लाख रुपयांची व्यवस्था केली. हे एक सरकारी काम होतं आणि त्यातही टॉप सिक्रेट, त्यामुळे मल्होत्रा अँबॅसेडर कार घेऊन गेले, तेही विदाऊट ड्रायव्हर. साधारण दुपारचे साडेबारा वाजले होते. मल्होत्रा बँकेपासून फक्त शंभर मीटर दूर असलेल्या फ्री चर्च जवळ पोहोचले होते. त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी तिथे गाडी थांबवली. तितक्यात एक उंच गोरा टोपी घातलेला माणूस त्यांच्या दिशेने आला.
मी बांगलादेशचा बाबू आहे असा कोड वर्ड त्याने सांगितला. मल्होत्रा यांनी त्याला उत्तर दिलं, मी बार ॲट लॉ. त्याने लगेचच पैसे दिले आणि पुढे तो माणूस त्यांना म्हणाला की तुम्ही सरळ पीएम यांच्या निवासस्थानी जा, त्या तुम्हाला एक वाजता भेटतील. त्या माणसाच्या सांगण्यावरून मल्होत्रांनी त्याला एका टॅक्सी स्टँडवर सोडलं. टॅक्सी ड्रायव्हर आणि बांगलादेशचा बाबू यांच्या मदतीने त्यांनी पैशाने भरलेली ती ट्रंक टॅक्सीत हलवली. त्यानंतर ट्रंकची चावीही त्याच्याकडे सोपवली. टॅक्सीत बसताच तो म्हणाला, माझं नाव अझीज आहे, जय बांगलादेश, जय भारत माता. पुढे साधारण पावणे एकच्या सुमारास मल्होत्रा पंतप्रधान निवासस्थानी पोहोचले. आता त्या काळात पंतप्रधान निवासस्थानी आजच्यासारखी सुरक्षा व्यवस्था नव्हती. एक सामान्य माणूस सुद्धा पंतप्रधानांच्या घरी जाऊन त्यांची झलक पाहू शकत होता. मल्होत्रांनी Indira Gandhi यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्यांचे खासगी सचिव एन के शेषन बाहेर आले. मल्होत्रांनी शेषन यांना सगळ्या घटनेची माहिती दिली. शेषन यांनी हे सगळं प्रकरण पंतप्रधानांपर्यंत पोहोचवलं. मल्होत्रा यांनी हक्सर यांना सुद्धा फोन केला. ते तत्काळ संसद भवनात आले. मल्होत्रा यांनी हक्सर यांना संपूर्ण घटनाक्रम सांगितला, पण त्यांनी असा कुठलाही फोन केला नव्हता. हे ऐकताच मल्होत्रा यांना धक्का बसला. आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या फसवणुकीबद्दल लगेचच तक्रार दाखल केली गेली आणि त्यानंतर त्या व्यक्तीला पकडण्यासाठी Operation Tufan सुरू करण्यात आलं. पोलिसांनी फास्ट ट्रॅकवर काम करत दिल्ली विमानतळावरून एका आरोपीला या प्रकरणी अटक केली. त्याच्याकडून सगळी कॅश जप्त केली गेली. नंतर त्या बांगलादेशचा बाबूची ओळख पटली. Rustam Sohrab Nagarwala असं त्याचं नाव होतं. तो इंडियन आर्मीचा रिटायर्ड कॅप्टन होता. या प्रकरणावरून तेव्हा संसदेत खूप गदारोळ झाला होता. Indira Gandhi a personal and political बायोग्राफीचे लेखक इंदर मल्होत्रा यांनी आपल्या पुस्तकात म्हटलंय की या घटनेशी संबंधित काही प्रश्न असे होते ज्यांची उत्तरं मिळत नव्हती. उदाहरणार्थ, याआधी पंतप्रधान वेद प्रकाश मल्होत्रा यांच्याशी बोलल्या होत्या का? नसेल तर त्यांनी Indira Gandhi ंचा आवाज कसा काय ओळखला? बँकेचा कॅशियर केवळ तोंडी आदेशावर बँकेतून एवढी मोठी रक्कम काढू शकतो का? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा पैसा नेमका कोणाचा होता? असे हे प्रश्न शेवटपर्यंत अनुत्तरितच राहिले. पण सत्तावीस मे एकोणीसशे एकाहत्तर साली नागरवालाने कोर्टात आपला गुन्हा मान्य केला. आपण आवाज बदलून बोललो होतो अशी त्याने कबुली सुद्धा दिली. शेवटी नागरवालाला चार वर्षांची शिक्षा आणि हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. भारताच्या न्यायालयीन इतिहासातली ही कदाचित पहिलीच वेळ होती जेव्हा एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर तीन दिवसांच्या आत त्याच्यावर खटला चालवला गेला आणि त्याला शिक्षा सुद्धा झाली. आता त्यानंतरही भारतात असे अनेक घोटाळे झाले, पण थेट पंतप्रधानांच्या नावाने फसवणूक केल्याची ही एकमेव घटना आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.